नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालयामध्ये शिपाई किंवा हमाल व लिपिक या पदाची परीक्षा होणार आहे, याचं स्वरूप कशा प्रकारचं राहणार आहे याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर जिल्हा न्यायालयाची परीक्षा ही TCS company घेणार आहे आणि TCS कंपनीमार्फत आपली मॉक टेस्ट उपलब्ध करून देण्यात आलेली होती. पण मित्रांनो, या मॉक टेस्टमध्ये काहीच नव्हतं, फक्त एकच प्रश्न तुम्हाला दिसत होता. तर शिपाई व हमाल आणि लिपिकसाठी कोणत्या घटकावर किती प्रश्न विचारला जाणार आहे त्याची माहिती यांनी जाहीर केलेली आहे. तर पाहा संपूर्ण माहिती. शिपाई व हमाल याचं स्वरूप बघा कशा प्रकारचं असणार आहे. तर जनरल नॉलेज 20 प्रश्न असणार आहे आणि 20 गुण असणार आहे. यामध्ये तुम्हाला इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, नागरिकशास्त्र, चालू घडामोडी यावर प्रश्न विचारला जाणार आहे. जिल्ह्यावर तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारला जाणार नाही, लक्षात ठेवायचं. नाही तुम्ही तुमच्या जिल्ह्याचा पेपर आहे म्हणून जिल्ह्याची माहिती वाचत बसाल, जिल्ह्याचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारल्या जाणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. मराठी विषयावर तुम्हाला 5 प्रश्न विचारला जाणार आहे आणि इंग्रजी विषयावर तुम्हाला 5 प्रश्न या ठिकाणी विचारला जाणार आहे. लक्षात ठेवायचा, मराठी 5 प्रश्न, इंग्रजी 5 प्रश्न आणि GK 20 प्रश्न असा तुमचा 30 मार्कचा पेपर होणार आहे. आणि वेळ असणार आहे मित्रांनो तुम्हाला 30 मिनिटाचा. ठीक आहे, 30 मिनिट 30 क्वेश्चन असणार आहे. आणि तुमचा पेपर जो आहे मराठी आणि इंग्रजी दोन्ही लँग्वेजमध्ये होणार आहे. तुम्हाला मराठी सोडवायचं असेल तर मराठी सोडवू शकता किंवा इंग्लिशमध्ये सोडवायचं असेल तर इंग्लिशमध्ये सोडवू शकता. एका प्रश्नासाठी 1 गुण. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. ठीक आहे, नो निगेटिव्ह मार्किंग, म्हणून सर्वच प्रश्न सोडवायचे, 30च्या 30 प्रश्न तुम्हाला सोडवणे गरजेचं आहे. ठीक आहे मित्रांनो, कमीत कमी तुम्हाला 26 मार्क्स मिळाले पाहिजे. अशा प्रकारे पेपर सोडवायचा, कमीत कमी 26 मार्क्स मित्रांनो लक्षात ठेवायचं, कमीत कमी तुम्हाला 26 मार्क्स मिळालेच पाहिजे या पेपरमध्ये, तरच तुमची नाव या मेरिट लिस्टमध्ये येऊ शकते. तर बघा नंतर कनिष्ठ लिपिकचा सिलेबस बघा कशा प्रकारचा आहे. तर नॉलेज ऑफ लँग्वेज 16 प्रश्न 16 गुण, म्हणजे इंग्रजी 8 असणार आहे आणि मराठी 8 प्रश्न. इंग्रजी विषयावर 8 प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारला जाणार आहे आणि मराठीवर तुम्हाला 8 प्रश्न या ठिकाणी विचारला जाणार आहे. आणि जनरल नॉलेजमध्ये तुम्हाला 16 प्रश्न असणार आहे आणि 16 गुण असणार आहे. लक्षात ठेवायचं, कनिष्ठ लिपिकसाठी जनरल नॉलेजवर फक्त 16 प्रश्न विचारला जाणार आहे आणि 16 गुण तुम्हाला या ठिकाणी दिल्या जाणार आहे. आणि मित्रांनो सर्वात महत्त्वाचं कॉम्प्युटर नॉलेज, तर कॉम्प्युटर नॉलेज तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. 8 प्रश्न तुम्हाला कॉम्प्युटर नॉलेजवर विचारला जाणार आहे आणि 8च मार्क्स तुम्हाला या ठिकाणी दिल्या जाणार आहे. ठीक आहे, मराठी विषय 8 प्रश्न 8 गुण, इंग्रजी विषय 8 प्रश्न 8 गुण, जनरल नॉलेज 16 प्रश्न 16 गुण आणि कॉम्प्युटर नॉलेज म्हणजे संगणक ज्ञान 8 प्रश्न 8 गुण. अशा प्रकारे तुमचा 40 मार्कचा पेपर होणार आहे आणि 40 प्रश्न असणार आहे. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं, 40 मार्कचा पेपर, 40 प्रश्न आणि वेळ असणार आहे तुम्हाला 40 मिनिटं. तुमचा पेपर हा मराठी आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये होणार आहे. ज्याला मराठी समजत असेल त्यांनी मराठी सोडवायचं आणि ज्यांना इंग्लिश समजत असेल त्यांनी इंग्लिशमध्ये पेपर सोडवायचा. तुम्हाला दोन्ही ऑप्शन त्या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. ठीक आहे, संपूर्ण पेपर तुमचा ऑनलाईन पद्धतीने होणार असून यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. लक्षात ठेवायचं, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे तुम्हाला. सर्वच प्रश्न सोडवायचे, उत्तर आले तरी सोडवायचे, नाही आले तरी सोडवायचे, सर्वच प्रश्न सोडवणे गरजेचं आहे. काय मित्रांनो, 40 पैकी तुम्हाला 32 प्लस मार्क्स मिळवणे गरजेचं आहे. लक्षात ठेवा, 40 पैकी 32 प्लस मार्क्स मिळवणे गरजेचं आहे. जर तुम्हाला 32 प्लस मार्क्स मिळाले तरच तुमचं नाव या मेरिट लिस्टमध्ये येण्याची जास्तीत जास्त शक्यता असते. बघा मित्रांनो, जर तुम्ही अमरावतीमध्ये अर्ज भरला असेल तर अमरावतीमध्ये शिपाई हमाल या पदाच्या एकूण 53 जागा आहे. तर 53 जागेसाठी एकूण 371 विद्यार्थ्याची निवड यादी लावल्या जाणार आहे पुढील प्रोसिजरसाठी. लक्षात ठेवायचं, 371मध्ये तुम्हाला येण्यासाठी कमीत कमी शिपाई हमाल या पदासाठी 26 प्लस मार्क्स मिळवणे गरजेचं आहे. कमीत कमी मित्रांनो 26 प्लस तुम्हाला मार्क्स या ठिकाणी मिळालेच पाहिजे. 26, 27, 28, 29, 30, 30 मार्क्सचा तुमचा शिपाई हमाल या पदाचा पेपर आहे. तर तुम्हाला यादीमध्ये नाव येण्यासाठी कमीत कमी 26 मार्क्स असणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, अमरावतीमध्ये कनिष्ठ लिपिकचे एकूण 160 जागा आहे आणि 160 जागेची टोटल 1120 विद्यार्थी निवडले जाणार आहे पुढील प्रोसिजरसाठी. 1120 यामध्ये जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला कमीत कमी 32 प्लस मार्क्स मिळवणे गरजेचं आहे. लक्षात ठेवायचं, 32 प्लस मार्क्स जर मिळाले तुम्हाला तर तुम्हाला 1120मध्ये येण्याची जास्तीत जास्त शक्यता असते, म्हणून 32 प्लस मार्क्स तुम्हाला मिळालेच पाहिजे.
तर मित्रांनो, आता आपण शिपाई व हमाल आणि लिपिक या पदाचे स्वरूप पाहिलेले आहे आणि कोणत्या घटकावर किती प्रश्न विचारले जाणार आहे हे पण संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ज्या ठिकाणी शिपाई व हमाल या पदाच्या जास्त जागा आहे त्यांना 24 प्लस मार्क्स मिळवणे गरजेचं आहे. त्या ठिकाणी शिपाई हमाल या पदाच्या जागा कमी आहे त्यांना 26 प्लस मार्क्स मिळवणे गरजेचं आहे पुढील प्रोसिजर येण्यासाठी, आणि लिपिकसाठी 32 प्लस मार्क्स मिळवणे गरजेचं आहे. ठीक आहे मित्रांनो, तर 5 तारखेला लिपिक पदाची परीक्षा आहे आणि त्यानंतर शिपाई व हमाल या पदाची परीक्षेला सुरुवात होणार आहे. प्रत्येकाने आपापले प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचे. तर या भरतीबाबत आणखी काही अपडेट आले त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. ठीक आहे, हा व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.